नांदेड येथे दिनांक एकवीस मार्च रोजी अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनास थाटात सुरुवात करण्यात आली त्या अनुषंगाने शहरातील जुना मुंडा ते लोकमान्य मंगल कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली त्यानंतर लोकमान्य मंगल कार्यालय येथे प्रमुख मानेवरांच्या उपस्थितीत अधिवेशनाची सुरुवात करण्यात आली यावेळी अनेक मानेवरांनी मनोगत व्यक्त करत मार्गदर्शन केले या अधिवेशनासाठी अखिल भारतीय किसान मजूर सभेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती राजसत्तेची फासीवादाकडे हिंदुत्व फासीवादाकडे वाटचाल चालू आहे चाल। आणि ही देशातली समाजवादी लोकशाही संपुष्टात आणून हिंदुत्व फासीवादाचा विकास करणे हा मोदी शहा यांचा आहे आणि अखिल भारतीय किसान मजदूर सभा या देशामध्ये जमिनीच्या फेरवाटपापासून देवस्थान जमीन कोळाच्या जमिनी सिलिंगच्या जमिनी साहेब सरकारी जमिनी कायरान जमिनी वन जमिनी या भूमिहीनामध्ये वाटप झाल्या पाहिजे आणि त्याशिवाय बहुराष्ट्रीय कंपन्या भारताच्या भूमीचा ताबा घेत आहेत पवन ऊर्जेच्या नावाखाली स्वर ऊर्जेच्या नावाखाली बहुराष्ट्रीय कंपन्या बीज उत्पादन कंपन्या कृषी माल प्रक्रिया उद्योगाच्या कंपन्या या जमिनीचा ताबा घेत आहेत आज शेतकरी हा संपुष्टात आणण्याची प्रक्रिया राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित भाजपा सरकार मोदीशाच सरकार करत आहे आणि समाजवादी लोकशाहीचे भाष्य करणारे विरोधी पक्ष देखील त्यांचा समाजवाद पूर्णपणे थंडवलेला आहे आणि अखिल भारतीय किसान मृत वतीने भारतामध्ये शेतकऱ्यांच्या क्रांतिकारी आंदोलनाचा विकास करण्याचा प्रयोजन या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आम्ही प्रयोजित करत आहोत ची सुरुवात अखिल भारतीय किसान मजदूर सभा ही फार दीर्घकाळापासून काळापासून चालणारी भूमी शेतमजूर शेतकऱ्यांची संघटना आहे आंध्र प्रदेशचा तेलंगणाचा जमीनदारा लढा हा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे श्रीकाकुलमचा लढा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे पश्चिम बंगालच्या नक्षलवाडी भूमिहीन वाटपाचा नक्सलवाडी आंदोलन शेतकऱ्याचा नक्षलवाडी आंदोलन हे अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा लढा आहे आणि हा लढा आम्ही देशात पुन्हा एकदा फासीवाद भांडवलशाही साम्राज्यवादांचा सा ताबा विकसित होत आहे आणि म्हणून आम्ही भारतात अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या नेतृत्वाखाली कृषी क्रांतीसाठी संपूर्ण सिंचन विकासासाठी कृषी माल प्रक्रिया उद्योगासाठी आणि भूमिहीनामध्ये जमीन वाटपासाठी हे तिसरं अधिवेशन प्रयोजित केलेलं आहे